नमस्कार मैत्रिणींनो, मी आयशा, आयशा कलेक्शनमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करत आहे. आपण सुंदर अशा स्क्रीनवर आज साड्या पाहत आहोत, जे की ह्या साड्या तुम्ही आत्तापर्यंत ऑनलाईन कोणापाशीही पाहिल्या नाहीत. ह्या गौरी गणपतीनिमित्त सुंदर अशा साड्या आपण कस्टमाइज करून घेतलेल्या आहे की ज्या साडीवर संपूर्णपणे पदरापासून ते नेसत्या भागापर्यंत बुट्टीचं काम दिलेलं आहे आणि बुट्टी नसूनही ते मोदकाची बुट्टी आहे, जे की गणपती बाप्पाचं आवडता प्रसाद आहे. आणि तुम्हाला ही गौरी गणपतीला साडी लॉन्च झालेली आहे, तर तुम्ही आता ह्या साड्या घेतल्यानंतर तुम्हाला गौरीला नेसवण्यासाठी ह्या साड्या सुंदर आहे. ह्या साडीचं फॅब्रिक सॉफ्ट सिल्क आहे, पैठणीमध्ये असणार आहे आणि जरीचं काम दिलेलं आहे आणि पदरावर सुंदर असे गणपती बाप्पा दिलेले आहेत, पंत्या दिलेल्या आहेत, सुंदर असा उंदीर मामाही दिलेला आहे आणि संपूर्ण साडीवर बुट्टी दिलेली आहे. काठ हे नारायणपेठ साडीसारखे काठ दिलेले आहेत आणि सुंदर अशा साड्या आहेत, कॉन्ट्रास्टमध्ये जाणार आहे. ब्लाऊज पीसही साडीचा कॉन्ट्रास्टमध्ये जाणार आहे. तुम्ही ह्या साड्या आयशा कलेक्शनमध्ये बुक करायच्या असेल तर हा आयशा कलेक्शनचा बुकिंग नंबर हा स्क्रीनवर दिलेला आहे. आणि साडीचं कलेक्शन आवडत असल्यास आपल्या आयशा कलेक्शनला सबस्क्राईब करायचं आहे, जास्तीत जास्त शेअर करायचं आहे आणि कमेंट करायला विसरायचं नाही. हे कलेक्शन कसे वाटले तुम्हाला नक्कीच कमेंट करून सांगा. आणि हे युनिक कलेक्शन आहे, आत्तापर्यंत तुम्ही रीलवर कोणाकडेही, यूट्यूब, फेसबुक, इंस्टाग्रामवर कोणाकडेही पाहिले नाही. युनिक असे कलेक्शन आहे. आयशा कलेक्शनने फर्स्ट टाईम लॉन्च केले आहे. मोदक साडी गौरी गणपती निमित्त स्पेशल असणार आहे. तर ह्या साडीची ऑर्डर नक्कीच करायची आहे. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्व मैत्रिणींना मनापासून धन्यवाद.